नमस्कार, बेबी वर्ल्ड आणि गर्भसंस्कार या आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नववा महिना आणि गर्भधारणा, आई आणि बाळासाठी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. चला सुरुवात करूया आपण. काय काय होणार आहे आणि तुम्ही काय काय लक्षात ठेवायला पाहिजे या महिन्यामध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ बाळात होणारे बदल, आईत होणारे बदल, खरे आणि खोटे लेबर पेन कसे ओळखायचे, हॉस्पिटलमध्ये कधी जायचे, बाळाच्या मुवमेंटबद्दल काय महत्त्वाचं आहे, बाळाच्या मुवमेंटवर कसं लक्ष ठेवायचं आहे, सेफ डिलिव्हरीसाठी आपल्याला काय बेस्ट टिप्स लागतील आणि इतर काही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा नेक्स्ट व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. बाळाचे मुख्य बदल. नवव्या महिन्यात बाळाचं वजन साधारण दोन ते साडेतीन किलोपर्यंत वाढतं. बाळाचं डोकं खाली फिक्स होऊन होऊन जातं. काही काही बाळांची डोकी खाली फिक्स होत नसतात, ते फिरतच असतात. पण घाबरून जायचं काही कारण नाही. जशी जशी डिलिव्हरीची डेट तुमची जवळ येईल तसं तसं त्याचं डोकं फिक्स होऊन जातं. त्याच्या स्किनवर एक प्रोटेक्टिव्ह जाड लेअर तयार व्हायला चालू झालेलं असतं आणि त्याचे ब्रेन डेव्हलपमेंट ही कंटिन्यू चालू असते. या महिन्यात फंडल हाईट वाढलेली असते आणि पेल्विकवर आहे जास्त प्रेशर वाढतो, त्यामुळे रिब्स जवळ येतात आणि पेन वाढतो. आणि हेच ते कारण आहे ज्याच्यामुळे आपल्याला वारंवार लघवीला लागतं आणि हे सगळं नॉर्मल आहे. बाळाने दिवसात किमान दहा हालचाली केल्या पाहिजेत. बाळ जेव्हा फिक्स झालं होतं त्यावेळेस त्याची मुवमेंट कमी जाणवायला लागते, पण दहा मुवमेंट तरी खूप महत्त्वाचे आहेत. जर फक्त पाच सहा मुवमेंट वाटल्या तुम्हाला दिवसातून तर ताबडतोब डॉक्टरकडे जा. कधी कधी बाळाचं वजन वाढल्यामुळे, बाळाचं ॲम्निओटिक फ्लुइड कम असल्यामुळे बाळाला हलता येत नाही, त्यामुळे पण बाळाची हालचाल कमी होते. पण रिस्क घ्यायला नको म्हणून जर का तुम्हाला बाळाची हालचाल कमी वाटली तर लगेच डॉक्टरांना कन्सल्ट करा. मुवमेंट कमी वाटत असेल तर थोडं गोड खा, चॉकलेट खा किंवा ज्यूस प्या किंवा एका पोझिशनवरून दुसऱ्या पोझिशनला जावा. बसला असाल तर उठा, उठलेले असाल तर बसा, थोडंसं वॉक करा. हे सगळं करून पण जर तुम्हाला मुवमेंट नसेल जाणवत तर तुम्ही प्लीज डॉक्टरला लगेच कन्सल्ट करा. फॉल्स लेबर पेन या काळात खूप जाणवतात आणि त्या कशा ओळखायच्या तर त्या नियमित नसतात, अनियमित असतात. येतात, थोडा वेळ थांबतात, मग येतात. आणि जर का तुम्ही यासाठी थोडा आराम घेतला, पाणी पिलं किंवा गोड खाल्लं, उल तुमची पोझिशन बदलली तर या वेदना सतत एकाच तीव्रतेच्या नसतात आणि त्या शांत होऊन जातात. पण याच्या उलट जर का तुम्हाला सतत वेदना होतात आणि त्या खूपच असह्य वेदना आहेत. पाठीकडून त्या वेदनाची कळ उठून तुमच्या पोटाकडे येत असेल तर त्या वेदना ह्या खऱ्या वेदना आहेत. It's a true labour pain. वेदना पाठीतून सुरू होऊन पोटाकडे येतात आणि ते असह्य वेदना असतात आणि ज्या लवकर थांबत पण नाहीत किंवा हळूहळू हळू पर्टिक्युलर टाइम पिरियड नंतर त्या वाढत जातात. ह्या तुमच्या ट्रू लेबर पेन असतात. मग सतत यासाठी काय करायचं? सतत पाणी पित राहायचं, सतत मुवमेंट करत राहायचं. रेग्युलर तीव्र वेदना किंवा ब्लड डिस्चार्ज हे कोणतेही सिम्पटम जाणवले तर लगेच डॉक्टरकडे जायचं. दर आठवड्याला डॉक्टरांकडे जाणं अगदी आवश्यक आहे. तुमचा बीपी, बाळासाठीचा ॲम्निओटिक फ्लुइड, डॉपलर, बाळाची हार्टबीट आणि त्याच्यासाठी लागणारं पोषण हे सगळं आता रेग्युलर झालं पाहिजे तुम्हाला, किंवा वीकली तरी तुम्हाला चेकअप करून घ्यायला पाहिजे. डिलिव्हरी नंतर दूध चांगलं यायला हवं, त्यासाठी आपण माइल्ड ब्रेस्ट मसाज करायला पाहिजे, निप्पलची स्वच्छता ठेवली पाहिजे. गरम दूध आणि शतावरी घेत असाल तर उत्तमच, शतावरीचा अर्क पण घेतला पाहिजे. आता व्हॅजिनल डिस्चार्ज म्हणजे पांढरं डिस्चार्ज नवव्या महिन्यात खूप कॉमन आहे, पण नॉनस्टॉप पाणी वाहत असेल तर ते वॉटर ब्रेक असू शकतं, म्हणून लगेच डॉक्टरकडे जा. या महिन्यात बाळाचं वजन अडीच ते साडेतीन किलोच्या आसपास असतं. स्किनला त्याच्या फॅट यायला लागतात आणि ब्रेन प-, ब्रेन ग्रोथ पण त्याची चांगली चालू असते. हायड्रेशन खूप महत्वाचं आहे या काळामध्ये. पाणी प्या, नारळ पाणी घ्या, ताक घ्या, कुठल्याही फॉर्मचं फ्लुइड जे हेल्दी आहे ते घ्या. त्याच्याच बरोबर एग घ्या, मिल्क घ्या, आपल्या पालेभाज्या खात राहा. ड्रायफ्रूटमध्ये वॉलनट, आल्मंड जे ओमेगासाठी तुम्हाला उपयोगी पडतं. परत खजूर, किशमिश जे आयर्नसाठी उपयोग आहे. गूळ नक्की घेत राहा, पण खूप तेलकट, मसालेदार, अनहायजीन बाहेरचं खाणं कम्प्लिटली टाळा. कच्चं अंड पण खाऊ नका, कच्चं दूध पण टाळा. आता तुमची डिलिव्हरी बॅग भरायची वेळ आलेली आहे, कारण की तुमचा छोटूला कुठल्याही क्षणी तुमच्या कुशीमध्ये येणार आहे. मग त्यासाठी कपडे, पॅड्स लागतात ते आवश्यक डॉक्युमेंट्स, बाळाचे काही गोष्टी इसेन्शियल्स असतात ते, हे सगळं सेट करून ठेवा. रिलॅक्स करा, रोज हलका व्यायाम घ्या, वॉकिंग ठेवा, भरपूर पाणी प्या आणि शरीरात कोणतीही वॉर्निंग साईन वाटली तर लगेच डॉक्टरांकडे जा. ही काळजी घेतली तर बाळही हेल्दी राहील आणि तुम्हीही हेल्दी राहताल. तुमच्या डिलिव्हरीसाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. All the best. Jai Swami Samarth.
हिरण्यगर्भाय नमः.